Ahmednagar जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेले करंजी घाटात पुरातन जागृत देवस्थान श्री क्षेत्र मायंजी बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाथर्डी तालुका आणि आष्टी तालुक्याच्या सीमेवर असलेले करंजी घाटात पुरातन जागृत देवस्थान श्री क्षेत्र मायंजी बाबांची यात्रा आषाढी गतहारी अमावस्येला भरते. यात्रेच्या दिवशी सकाळी मायंजी बाबाला पैठणवरून आणलेल्या गंगाजलाने जलाभिषेक घालून महाआरती करण्यात आली. यात्रेनिमित्त करंजी ग्रामस्थांच्या वतीने वाघ्या मुरळीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच श्री क्षेत्र मायंजी बाबा देवस्थानविषयी बाबासाहेब मोरे, सुभाष अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, तुळशीदास मोखेकर यांनी अधिक माहिती दिली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मांजीबाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आम्ही सर्व करंजी परिसरातील सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने इथं जमा झाले आणि उत्सव शांततेत आणि चांगल्या प्रकारे साजरा केला.
मांजीबाबा देवस्थान हे अ, अनेक दिवसापासून इथं यात्रा भरत असलं भरते, परंतु आत्ता नवीन अ, कालावधीमध्ये अ, याचा प्रस्ताव जास्त प्रमाणात अ, झालेला आहे आणि भाविकसुद्धा अ, जास्त प्रमाणात इथं यायला लागलेले आहेत.
अ, बाहेरगावावरून येणाऱ्यांची संख्यासुद्धा जास्त प्रमाणात आहे.
बा हे देवस्थान पुरातन काळापासून आलेलं आहे. करंजी गावाने एक पायलीच्या आ, भरड्यापासून तर आत्ता बा दोन पोत्याचा भरडा इथं केला जातो. त्यावेळेस शंभर लोक येत होते, आता दोन हजार लोक इथं येतात मांजीबाच्या दर्शनासाठी.
मांजीबाबा हे थोर भक्त होते. त्यांचा या परिसरामध्ये मोठा अधिवास होता. त्यामुळे त्यांचे हजारो भाविक या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यात्रा उत्सवासाठी येतात. दोन जिल्ह्याच्या या सीमेवर व सात आठ गावाचा या भागामध्ये मांजीबाबाचं मोठं देवस्थान आता उभं राहिलं आहे. दरवर्षी या ठिकाणी मोठी यात्रा भरते व भंडारा संपन्न होतो. धन्यवाद.
श्री क्षेत्र मायंजी बाबा यात्रेनिमित्ताने करंजी, दगडवाडी, भोसे, देऊळगाव घाट, मराठवाडी, हरेवाडी, केळ पिंपळगाव येथून आलेल्या सर्व भाविक भक्तांनी मायंजी बाबाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यात्रेचे नियोजन रामदास अकोलकर, बाबासाहेब मोरे, गंगाधर भाकरे, संभाजी अकोलकर, सुभाष अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, बंडू अकोलकर, संदीप मोरे, भाऊ मोरे, जालिंदर वामन, शफीक शेख यांच्यासह सर्व देणगीदार भाविक भक्तांनी केले होते. यात्रेनिमित्ताने आलेल्या हजारो भाविक भक्तांना करंजी ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. प्रतिनिधी Bhimsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.